कपाटामध्ये कमी जागेमध्ये जास्त साहित्य कसं ठेवायचं आहे हे तुम्हाला पाहायचं आहे. तर हा आजचा हा व्हिडिओ खरं तर तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दिवाळीचं साहित्य असो किंवा जुनी कपडे, नवी कपडे असो. 2 3. माझ्या मैत्रिणींनो, तर बघा हे आहेत आणि हे पॅकेजिंग आहे. जसं आपण कपड्याच्या दुकानात जातो ना, तेव्हा आपण बॉक्समधून कपडे काढलेले दिसतात. तर हे बघू शकता ऑनलाईनचं पॅकेज. आधीच मी खोलून बघितलं, म्हटलं कपडे वगैरे म्हणजे हे जे काही बॉक्सेस आहेत ना, हे कुठे तरी खराब वगैरे आहेत की नाही हे बघण्यासाठी मी अगोदरच ते चेक केलं. आणि हे एकूण पीसेस आहेत 6, तर तुम्ही बघू शकता. आणि त्यातला मी तुम्हाला एक असा ओपन करून दाखवते. तर कुठलाही एक मी तुम्हाला ओपन करून असा दाखवते. तर बघा, ठेवून देते खाली. आणि हा जो पॅकेज आहे तो असा आहे, म्हणजे घडीच अशी येते एकावर एक एकावर एक. तर ह्या बॉक्समध्ये एकूण आपल्याला पाहिजे तेवढे अंदाजे मला वाटतं 6 तरी साड्या यामध्ये बसतील, कारण की हे जे पॅकेज आहे आहेच तेवढं मोठं, तुम्ही बघू शकता इतकं आहे. आणि मला आवडलं, मी परचेस लगेच बुकिंग केलं म्हणजे बघितल्या क्षणी, आणि एक 3 दिवसात ते माझ्या घरी मात्र पोहोचलं. आणि यामध्ये आता छानपैकी सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून यामध्ये अशा ठेवून द्यायच्या आहेत. तर मी यांच्या कपड्यांच्या घड्या घालताना मी तुम्हाला दाखवलं, एका बॉक्समध्ये साड्या असणार आहेत, एका बॉक्समध्ये ड्रेसेस असणार आहेत म्हणजे माझे, आणि बाळाचे म्हटले तर एका बॉक्समध्ये बाळाचे कपडे असणार आहेत, एका बॉक्समध्ये नवीन, एका बॉक्समध्ये जुने, असं वेदिकाचे सुद्धा आपापलं सेपरेट ठेवून देणार आहे, नवीन जुने वेगळे वेगळे, कारण की नवीनही कपडे त्यातच ठेवले, जुनेही त्यातच ठेवले. आता त्यांच्या पप्पाचं सांगायला झालं तर त्यांच्या पप्पांना एकच बॉक्स पुरेसा होईल, कारण की ते कामाचे कपडे खरं त्यांच्या अंगावरती काळ्या रंगाचे कपडे असतात, गॅरेजचं काम करतात म्हटल्यावर त्यांच्याकडे ते डेली यूजसाठी तर काळेच कपडे असतात. नाईट ड्रेस वगैरे त्यांचा वरतीचा असतो, त्याच्यामुळे बॉक्स असा वेगळा ठेवायची गरज पडणार नाही. परंतु बाहेर एखाद्या फंक्शनला, लग्नाला किंवा बाहेर कुठे फिरायला जायचं असेल तर त्यांचे कपडे मात्र वेगळे असतात. असून त्यांचे 2-3 ड्रेस असणार आहेत, तर त्यांच्यासाठी एक बॉक्स पुरेसा होईल असं काही मी ठरवलं. आणि बघूयात ह्या बॉक्समध्ये मी जेव्हा पॅकेज करणार आहे म्हणजे आत्ता थोड्या वेळाने, तर तुमच्यासोबत मी हे शेअर करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा सुचेल की मी माझं कपाट कसं योग्यरित्या लावू शकते. आणि कपाट खूप मोठं आहे माझं खरं तर, आणि पण हे कपाट मोठं आहे पण वस्तू ज्या आहेत त्या कुठेही कशाही ठेवल्या गेल्या, त्याच्यामुळे वस्तू वेळच्या वेळी सापडतही नाहीत, त्याचसोबत ते कुणीकडेही पडल्या जातात. हे सगळं होऊ नये म्हणून माझं हे सगळं चालू असतं. चला तर आपण आता या बॉक्समध्ये आपण पॅकिंग करून बघूयात. सगळ्यात अगोदर मी हे जे जे काउंट आहेत ते करते.
सगळ्यात अगोदर हे जे बॉक्सेस आहेत तर त्याचे पॅकेजिंग तुम्हाला सांगते. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. तर 6 बॉक्समध्ये आपले जे कपडे आहेत ते व्यवस्थित बसणार आहेत. तर त्यातलं मी एक तुम्हाला आधीच ओपन करून दाखवलं. तर हे जे आहेत मला आता जेवढ्यांची गरज आहे तेवढंच ठेवते, उगाच नसता पसारा जवळ नको म्हणून मी साईडला ठेवून देते. आता हे जे ओपन केलेले जे बॉक्सेस आहेत तर ह्या बॉक्समध्ये तर तुम्ही बघू शकता तर 6 साड्या तरी नक्कीच बसतील. तर हे आहेत माझे ड्रेस. ड्रेस मी नंतर ठेवेन, अगोदर साड्याच ठेवेन. आणि हे बघा, मी साड्यांचा अगोदर पण बॉक्स होतं माझं, म्हणजे हे मला वाटतं ब्लँकेट घेतलं होतं आणि ब्लँकेट यामध्ये पॅकिंग आलेली होती. तर त्याचं हा कागद होता, तर हा फाटून गेलाय, जवळपास कुजलायच म्हणावं. तर असं माझं पॅकिंग होतं. तर ही आहे माझी साडी येल्लो कलरची. आता काही साड्याचं कलेक्शन नाहीये, त्याच्यामुळं मी काही असं दाखवणार नाहीये, परंतु फक्त मला तुम्हाला पॅकिंग करताना मात्र दाखवायचं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर ही जी साडी आहे ती मी अशी घडी घालून यामध्ये ठेवून देईल आणि जशी मला गरज पडेल मी तशी घेणार पण आहे यातूनच. ही पहिली साडी तुमच्या समोर ठेवते म्हणजे तुम्हाला विश्वास पटेल. ही आहे दुसरी साडी. तर आता इथे मी व्यवस्थित घड्या घातलेल्या नाहीयेत, मला फक्त तुम्हाला दाखवायचं आहे कमी पसारा कपाटामध्ये कसा करायचा किंवा कपाटामध्ये जर का जास्त पसारा झालेला असेल तर तो कमी कसा करायचा आणि कमी जागेत जास्त कसं आपण काही ॲडजस्ट करू शकतो. तर मला वाटतंय आता 3 साड्या झाल्यात ठेवून, आणखीन बघूयात किती बसतात, कारण की मी पण तुमच्यासोबत शेअर करते आणि तेव्हाच ठेवते, कारण की या अगोदर मी या बॉक्सेसचा वापर केलेला नाही. तर पैठणी वगैरे ज्या साड्या असतात ना तर त्याला मला वाटतं थोडीशी कमी जागा लागेल आणि आपल्या ज्या चकमकीच्या किंवा अशा वेगळ्या सिल्कमध्ये साड्या असतात त्याला थोडीशी जास्त लागू शकते, कारण की बॉर्डर वगैरे असतात आणि त्याच्यामुळे थोडीशी जास्तच लागेल. 4 झाल्या. आता यानंतर 5वी साडी ठेवून बघूया आणि आणखीन एक बसेल. तर ही जी आहे घागरा टाईप साडी आहे, त्याच्यामुळे हिला जरा जास्त जागा लागते, तरी पण बघते मी नक्की किती लागेल, कारण की साडीमध्ये पूर्ण साडी भरलेली आणि वर्क आहे. घागरा टाईप म्हटल्यावर तुम्हाला माहिती कशी असते. तर याची घडी जी आहे ती मी काही व्यवस्थित घातली नाही आहे, कारण की आता फक्त मला तुमच्यासोबत दाखवायचं, तुम्हाला शेअर करायचं आहे. तर बघा आता 1 2 3 4 5 6, 7 तरी साड्या बसत्याल, परंतु जास्त नको, अतिथी देवो भव असं म्हणतात. तर 6 साड्या ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही हे बॉक्स अजून एक आरामात बसेल, किंवा याच्यावरचे जे ब्लाऊज आहेत ते त्याच्यात जरी घडी घालून ठेवले किंवा परकर जे आहेत यात जरी घडी घालून ठेवले तरी काही प्रॉब्लेम नाही. परंतु जेवढं रिकामं असेल तेवढं चांगलं, जेवढं मुठीत आहे तेवढंच वापरावं असं मला नेहमी वाटतं. कारण की मुठीपेक्षा जास्त घेतलं तर त्याची शेवट म्हणजे खराब होतं, बॉक्स आपला लवकर खराब होईल. आणि तुम्हाला अति तिथं माती हा ही म्हण माहिती असेल किंवा गोष्टीसुद्धा ऐकली असेल तुम्ही शाळेत असताना, तर ती थोडीशी आठवून बघा. ज्यावेळेस आपण यामध्ये 6च्या ऐवजी 9, 10 इतके कपडे भरायला जातो त्यावेळेस चेन तुटण्याची शक्यता राहील किंवा कपडा फाटण्याची शक्यता राहील. शेवटी हे प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिक हे प्लॅस्टिक असतं, तर त्यामुळेच थोडंसं समजून जावा किंवा शिलाई उसवण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं जपून वापरलेलं कितीकच चांगलं. आता यानंतर आपला नंबर येईल. तर हा बॉक्स जो आहे तो बघू शकता तुम्ही कसा वाटतो. आणि हा बॉक्स मी इथे ठेवून देईल. जेव्हा माझे पूर्ण बॉक्सेस भरून होतील तेव्हा मी तुम्हाला कपाटात जेव्हा मी हे सगळे बॉक्सेस शिफ्ट करेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. यानंतर वेळ आली आहे ड्रेसची. तर आता आपण यामध्ये ड्रेस ठेवून बघूयात. तर ड्रेस जे आहेत ते सुद्धा ड्रेस म्हटल्यानंतर टॉप आला, लेगिन्स आली आणि ओढणीही आली. तर हा जो ड्रेस आहे तो मी जेव्हा आमच्या वाईच्या कॉलेजला जायची ना तर तेव्हा मी घेतला होता आणि त्यावेळेस मला गरज होती पांढऱ्या कपड्यांची. मी आता मुलं बाळं झाल्याच्या नंतर म्हणजे छोटं बाळ वेदिका होती तेव्हा पण मी कॉलेजला जायची ना, मग तेव्हा पांढरी कपडे लागायची. परंतु आता जसं म्हणजे छोटं बाळ झाले तेव्हापासून मी कुठे जात नाही, त्याच्यामुळे ही जी पांढरी लेगिन्स आहे किंवा ही पांढऱ्या रंगाची ओढणी आहे ती जास्त वापरत येत नाही. आणि आपण जेव्हा कॉलेजला जातो किंवा 26 जानेवारी वगैरे असते तर तेव्हा आपण पांढरे कपडे घालतो, तर त्याच्यासाठी मी तेव्हा घेतलं होतं. बघेल आदनमधनं वापरून ठेवेल. आणि हा जो ड्रेस आहे तो वाईमध्येच घेतलेला आहे, तर मी इथे असा ठेवून देते. आणि आपण कॉलेज म्हटलं की आपल्याला थोडीशी साधीच कपडे लागतात. आता मी तुमच्यासमोर ठेवते, परंतु नंतरच्याला मला व्यवस्थित घड्या घालून पॅकिंग करून ठेवायचं आहे. मला फक्त आणि फक्त तुम्हाला दाखवायचं आहे की यामध्ये किती कपडे बसू शकतात, फक्त आणि फक्त तुमच्या माहितीसाठी. आणि लाईव्ह रिव्ह्यू आहे, याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आहात अशी मी आशा करते.
आणि हा जो ड्रेस आहे तो आता मी डिलिव्हरीला जेव्हा गेलते ना तर तेव्हा माझ्या मम्माने मला घातला होता. मी फक्त नको बोलले होते, खूप महागाचा आहे, परंतु ती बोलली असू दे, एवढी डिलिव्हरी झाली आम्ही नाही घेणार तर कोण, कारण की मी माझ्या साड्या जास्त वापरात येत नाही आहेत आणि त्याच्यामुळं मग ती बोलली साडी तर घालून तशीच घेणार आणि तशीच ठेवणार, एखाद्या वेळेस घालणार, ड्रेस तरी अधूनमधून घालशील, फाडून टाकशील, साडी तशीच राहील, म्हणून तिने हा ड्रेसच घेतला मला. छान आहे, मला आवडला. आणि ही आहे वडणी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होईल बरं का, सॉरी, परंतु मला जो रिव्ह्यू आहे तो तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. आणि याचे जे फायनल घड्या आहेत मी त्यानंतर त्याला घालणार आहे. आत्ता आहे ना खूप गडबड आहे, मुलं झोपलेत बेडवरती आणि ते झोपल्याच्या नंतर हे सगळं माझं रामायण महाभारत चालू झालंय. तर ह्यामध्ये आणखीन 2 ड्रेस बसू शकतात. तर असं हे बॉक्सेस आहेत आणि हे ठेवल्यावर बघा कसं एकदम सुटसुटीत आणि मोकळं वाटतं आणि हे भरलेलं असते तेव्हा एकदम छान वाटणार आहे. आणि मी याचा रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे आणि व्हिडिओ सगळं मी पूर्ण भरेल तेव्हा मी तुमच्यासोबत बोलते. आणि चला तर मी इथेच आजचा म्हणजे आताचा जो पॉईंट आहे, पॉईंट सेक्शन आहे, इथेच थांबवते. नेक्स्ट टाइम भेटूया. फायनली मैत्रिणींनो, जे बॉक्सेस होते ना ते भरले आणि या कपाटात असे सिरियलने लावून दिले. इथे बाळाचे, वेदिकाचे कपडे आहेत, इथे त्यांच्या पप्पांचे आहेत आणि काही स्वेटरसुद्धा आहेत. आणि इथे माझ्या साड्या आहेत, याच्यावरती मी ब्लाऊज वगैरे काही शिवलं नाही, असंच मला आहेर माझ्या आईने किंवा मावशीने असं केलेल्या साड्या आहेत. आणि त्यानंतर इथे आहेत माझे ड्रेसेस, तर मी असे ठेवलेत. आणि इकडे बघू शकता कपाटाची जी जागा शिल्लक राहिली तर इथे आपण डेली यूजचे कपडे ठेवू शकतो, जसं की टॉवेल आहेत. तर हे जे टॉवेल आहेत ते असे ठेवून द्यायचे आहेत आणि जागा शिल्लक आहे, टॉवेलच नाही तर इतर कुठलेही कपडे आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी असं ठेवते. आणि हे आहे असं. आणि इथे जे खाली कपडे आहेत तर हे बघू शकता. तर हे जे आहेत जुने कपडे आणि हे सुद्धा असे मी पिशवीत पॅक करून ठेवलेत आणि खाली आहेत पुस्तकं किंवा अल्बम वगैरे असं ठेवलेलं आहे. तर कमी ह्याच्यात जास्त बरंच काही बसू शकतं. जसं की इकडे हा जो कप्पा आहे तर हा आम्ही फक्त आणि फक्त जे माझे डॉक्युमेंट्स आहेत ना त्याच्यासाठी यूज केला जातो आणि बाकी कशासाठी नाही. आणि ह्याच्यामध्ये फक्त क्लेचर वगैरे असतात, बाकी वेगळं असं काही नाही आहे. आणि इथे सुद्धा आहेत माझ्या साड्या वगैरे. आणि डेली यूजसाठी मी जास्त तर साड्या वापरत नाही, परंतु ज्या माझ्या लग्नापासून ते आत्तापर्यंतच्या जेवढ्या साड्या आहेत तेवढ्या काही मी याच्यामध्ये भरून ठेवल्यात. आणि इकडे जागा शिल्लक राहिली तर इथे सुद्धा मी जेवढे काही कपडे असतील किंवा पिशव्या असतील त्या मी ठेवून देईल. तर जसं की आत्ता माझ्याकडे हा न्यू गाऊन आणि न्यू टॉप आहे, तर मी असं याला इथे ठेवून देईल आणि असंच एकावर एक बसतील सहज असेच. आणि इथे सुद्धा त्यांना कामात कपडे लागतात म्हणून त्यांचे जुने कपडे किंवा जे काही जुने कपडे आहेत ते कामात जेवढे असतील तेवढे कमीच आहेत, हात पुसण्यासाठी ते ठेवलेले आणि लागतील तेव्हा घेऊन जातील. आणि ते जे आहेत तर बघू शकता आपलं दिवाळी डेकोरेशन किंवा गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी जसं की वायरिंग वगैरे असतात, ते सगळं काही खालच्या कप्प्यात असं ठेवून दिले, कपडे वगैरे असं काहीच नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही फायनल लुक कपाटाचा बघू शकता, तर आलेला आहे असा. आणि एक जे शिल्लक राहिले तर ज्या साड्या माझ्याकडे आणखीन आहेत वेदिकाच्या बारशामध्ये ज्या आहेरासाठी केलेल्या होत्या किंवा इतर वेळेस लग्नात वगैरे गेल्यावर आहेरासाठी ज्या ठेवलेल्या साड्या होत्या ना, तर त्या साड्या मला त्यात ठेवायच्यात, परंतु आत्ता ते शक्य नाही, खूप उशीर झालेला आहे. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि ह्या ज्या बॅग आहेत, बॅग नव्हते तेव्हा माझी परिस्थिती काय होती तुम्ही बघितली असेल, सगळे कपडे अस्तव्यस्त सापडत नव्हते, परंतु आत्ता मात्र लगेचच्या लगे कपडे सापडण्याची शक्यता आहे. आणि इकडे मोकळी जागा शिल्लक राहिली, जसं की सांगितलं आपले डेली यूजचे कपडे रोजच्या रोज घड्या घालून ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि इकडे वरती टॉवेल जे काही आहे ते असं आहे. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ह्या ज्या बॅग आहेत त्या मी कुठून परचेस केलेल्या आहेत ते तर तुम्हाला सांगितलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.